अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी आज लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शन ठरावावरील चर्चेत पंतप्रधान नरेंद्र मोदी देणार उत्तर. शेतकरी हा देशाचा कणा असून तंत्रज्ञानाच्या वापरामुळे शेती क्षेत्रात झालेल्या अनेक सुधारणा झाल्या असल्याची केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांची लोकसभेत माहिती. अंतर्वासिता योजनेअंतर्गत उमेदवारांना त्यांच्या जिल्ह्यांमध्ये संधी दिल्या जात असून अनुसूचित जाती जमाती आणि महिलांवर विशेष भर दिला जात असल्याची केंद्रीय वित्तमंत्र्यांची माहिती. जम्मू काश्मीरच्या सुरक्षा स्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली आज गृह मंत्रालयात होणार महत्त्वाची बैठक. जीबीएस आजाराची संभाव्य कारणं शोधण्यासाठी राज्यानं केंद्राशी समन्वय साधून काम करावं, केंद्र सरकारच्या सर्वतोपरी सहकार्याची केंद्रीय आरोग्यमंत्र्यांनी दिली ग्वाही. प्रयागराज इथल्या महाकुंभ मेळ्यात भूतान नरेश होणार सहभागी. आतापर्यंत साडे सदतीस कोटींपेक्षा जास्त भाविकांनी संगमावर केलं पवित्र स्नान. मुंबई महानगरपालिकेचा दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून मेक्सिको आणि कॅनडावर लावलेल्या आयात शुल्काला दिली एक महिन्यांसाठी स्थगिती. आणि उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राची पंधरा सुवर्ण पदकांसह एकसष्ट पदकांची कमाई.